तो बड़ी खबर YouTube को लेकर, जहां पर अमेरिका से तनाव के बीच YouTube का विकल्प लाने की तैयारी में भारत सरकार। यह सवाल इसलिए क्योंकि प्रसार भारती के सीईओ का YouTube को लेकर एक बड़ा बयान सामने आया है, जिसमें उन्होंने कहा है कि अपने देश के प्लेटफॉर्म खड़े करने चाहिए। पीएम मोदी के हवाले से।
नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा बातमीवर बोलणार आहोत जी सध्या इंटरनेटवर सगळीकडे चर्चेत आहे. भारत लवकरच लॉन्च करणार आहेत आपलं स्वतःचं यूट्यूब ॲप्स. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, याचा अर्थ जुना यूट्यूब बंद होईल का? लाखो भारतीय क्रिएटर जे आधीपासून यूट्यूबवर आहेत त्यांचं काय होईल? बेरोजगारी पुन्हा वाढेल का, जसं टिकटॉक बंद झालं होतं तेव्हा झालं होतं? आज आपण हे सगळं शांतपणे, तथ्यासह आणि भावना दोन्ही नजरेतून ठेवून समजून घेऊया. सध्या भारतात यूट्यूबचे 450 दशलक्ष म्हणजे 45 कोटीपेक्षा जास्त युजर आहेत. दररोज लाखो व्हिडिओ अपलोड होतात आणि लाखो लोक यूट्यूबवर आपलं उदरनिर्वाह करतात. कुणी टीचर, कुणी टेक रिव्ह्यूअर, कुणी कॉमेडियन, कोणी मोटिवेशन स्पीकर. म्हणजे यूट्यूब हा केवळ मनोरंजनाचा नाही, तर आर्थिक आधाराचा स्रोत बनला आहे, विशेष ग्रामीण भागात आणि घरबसल्यास काम करणाऱ्या लोकांसाठी. भारत सरकार म्हणत आहे की देशाचे डिजिटल इंडिपेंडन्स मिळायला हवं. यूट्यूब, मेटा आणि इतर ॲपचे सर्व डेटा विदेशी सर्व्हरवर साठवले जातात. म्हणून सरकारचा विचार आहे स्वदेशी प्लॅटफॉर्म तयार करायचं, जिथे डेटा भारतात सुरक्षित राहील आणि क्रिएटर्सचा जास्त फायदा होईल. हे पाऊल मेड इन इंडिया मुवमेंटचा पुढचा टप्पा आहे. पण या नवीन ॲपचा उद्देश जुना यूट्यूब बंद करणं नाही, तर भारतीय पर्याय तयार करणं आहे, जसं पेटीएम आणि गुगल पे एकत्र अस्तित्वात आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, यूट्यूब बंद होईल का? सरकारने आतापर्यंत असं काहीही अधिकृत सांगितलेलं नाही की यूट्यूब भारतात बंद होणार आहे. यूट्यूबवर एक अमेरिकन कंपनी आहे आणि ती भारताच्या कायद्याचं पालन करते, म्हणून तो बंद होईल अशी शक्यता फार कमी आहे. हो, पण जर कधी भविष्यात डेटासंबंधी तणाव वाढला तर सरकार रिस्ट्रिक्शन किंवा कंटेंट रेग्युलेशन आणू शकतं, पूर्ण बंदी नाही. आपल्याला आठवतंय का, 2020मध्ये टिकटॉक बंद झालं होतं? त्यावेळेस लाखो क्रिएटर अचानक बेरोजगार झाले. अनेकांचं उत्पन्न थांबलं. त्या लोकांसाठी ते एक धक्का होता. पण फरक एवढाच आहे की टिकटॉक चीनचं ॲप होतं आणि सरकारच्या कारणास्तव बंद करण्यात आलं. यूट्यूब मात्र अमेरिकेची कंपनी असून त्यावर अजूनही भारताचं नियंत्रण नाही, पण ते ट्रस्टेड प्लॅटफॉर्म मानलं जातं.
जर भारतात स्वतःचं यूट्यूब ॲप्स आलं तर क्रिएटर्स
प्रधानमंत्री जी का ये कहना है कि हमें अपने देश के प्लेटफॉर्म्स खड़े करने चाहिए। अभी कुछ दिन पहले आपने देखा कि ऑफिस सूट हो तो उसके लिए भी भारतीय प्लेटफॉर्म एक आया है, भारतीय मैसेजिंग प्लेटफॉर्म्स आ रहे हैं। तो
शकतो. म्हणजे यूट्यूब बंद होणार नाही, पण स्पर्धा नक्की वाढेल आणि याचा फायदा आपल्यालाच होईल. अनेकांना भीती आहे की नवीन ॲप्स आलं तर यूट्यूबवर व्ह्यूज कमी होतील आणि बेरोजगारी वाढेल. पण खरी गोष्ट अशी आहे, स्पर्धा वाढली की नवीन रोजगार निर्माण होतात. नवीन कंपनी, नवीन मार्केटिंग, नवीन editing, dubbing, voice over job सगळं तयार होतं. भारत आता कंटेंट इंडस्ट्री प्रोड्युसर नेशन बनत आहे. म्हणजे बेरोजगारी नाही तर स्वयंरोजगार वाढवणार आहे. याचा फायदा आहे इंडियन डाटा सिक्युरिटी, दुसरं रिजनल लँग्वेज प्रमोशन, तिसरं अधिक रेव्हेन्यू शेअर आणि चौथा गव्हर्नमेंट बॅकेड ट्रस्ट. तोटे काय होणार आहे? सुरुवातीला कमी ऑडियन्स असेल, ॲड नेटवर्किंग स्थिर होण्यासाठी वेळ लागेल, तिसरं ग्लोबल रीच मर्यादित राहू शकते. मित्रांनो, तंत्रज्ञान बदलतं पण मेहनत कधी वाया जात नाही. टिकटॉक बंद झालं तेव्हा बरेच लोक यूट्यूबवर आले आणि आज यशस्वी झाले. तसं जर भारतीय यूट्यूबर ॲप आलं तर तुम्ही